ladki bahin योजनेसंदर्भात रोज नवीन नवीन बातम्या येत आहेत. सरकारकडून पडताळणी केली जातीये. ज्या महिलांनी नियमबाह्य पद्धतीने या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे, दुप्पट पैसे वसूल केले जाणार आहेत, अशा अनेक बातम्या आता सतत येत आहेत. यामुळे महिलांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेत. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पाहाच. पण लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी मला फॉलो नक्की करा. तर हो, हे खरंय, सरकारकडून लाडकी बहीण योजनेसंदर्भात पडताळणी केली जाते, तेही काटेकोरपणे. जवळपास अकरा लाखाहून अधिक महिला अपात्र ठरलेल्या आहेत आणि यामध्ये दोन हजाराहून अधिक महिला या सरकारी कर्मचारी असल्याचं दिसून आले. ज्या सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला होता, पैसे घेतले होते, त्यांच्याकडून पैसे वसूल केले जाणार आहेत अशी तरी सध्या माहिती आहे. यानंतर ज्या महिलांचा पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाहून जास्त आहे, वार्षिक उत्पन्न, ज्यांच्याकडे कार आहे, याची देखील पडताळणी सुरू झालेली आहे. यासाठी सरकार आयकर विभागाकडून मदत घेत आहे. ज्यांचं वार्षिक मर्यादा ही अडीच लाखाहून जास्त आहे उत्पन्नाची, त्याची माहिती दहा दिवसांमध्ये आयकर विभाग आता सरकारला देणार आहे. यामुळे अपात्र महिलांची संख्या आणखी वाढू शकते. महायुती सरकारनं घाईघाईमध्ये ही योजना आणली. त्यावेळेला ज्या ज्या महिलांनी हे फॉर्म भरले त्या सगळ्यांना सरसकट लाभ देण्यात आला आणि हीच मोठी चूक असल्याचं स्वतः अर्थमंत्री उपमुख्यमंत्री ajit Pawar मान्य केलेलं आहे. तर महिला आणि बालविकास मंत्री Aditi tatkare यांनी ट्विट करत या योजनेची पडताळणी केली जातीये अशी माहिती दिलेली आहे. आता ज्या महिलांनी नियमबाह्य पद्धतीने या योजनेचा लाभ घेतलेला आहे, ज्या महिला इतर सरकारी योजनेचाही लाभ घेत आहेत, त्या देखील अपात्र ठरणार आहेत. त्यामुळे तुम्ही देखील जर नियमबाह्य पद्धतीने या योजनेचा लाभ घेत असाल तर लवकरच अपात्र ठरणार आहात अशी शक्यता वर्तवली जाते. आता मे महिना उलटून गेलेला आहे, जून महिना आलाय, तरी देखील मे महिन्याचे पैसे या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आलेले नाहीयेत. कारण घाईघाईमध्ये आणलेली ही योजना, यामुळे सरकारच्या तिजोरीवरती मोठा ताण येतोय. इतर विभागाचे जे निधी आहेत, आदिवासी विभाग असेल किंवा समाज कल्याण विभाग असेल, यांचे जे पैसे आहेत, निधी आहेत, ते लाडक्या बहिणींसाठी महिला आणि बालविकास विभागाच्या खात्यामध्ये वळवला जातोय आणि यामुळे महायुतीच्या मंत्र्यांमध्ये देखील रोष निर्माण झालेला आहे. आता जास्तीत जास्त महिलांना अपात्र करणं, काटेकोरपणे नियमांची अंमलबजावणी करणं हेच सरकारचं सध्याचं उद्दिष्ट दिसून येत आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात कोणतेही अपडेट्स हवे असतील किंवा कोणत्याही शंका असतील तर ते कमेंट करून नक्की विचारा. नमस्कार.